जयंत पाटील म्हणजे तुला काही आलतू फालतू माणूस वाटला का? नाही, त्या माणसाच्या नादाला लागून तुझी चड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही. आणि त्या कुत्र्याचं नाव घेऊन त्याला एवढा मोठा करणं, मी त्याला गोपीचंद सुद्धा म्हणू शकत नाही, कारण का तर तिची ती लायकीच नाही. अरे तिथं जत तालुक्यात लोक वनवा वनवासी पडले, ते त्यांची कामं करणार, बाकीची मापं काढून तू फ्लॅशमध्ये याचं काम करतो का? फडणवीस साहेब, तुम्हाला माझी एक कळकळीची विनंती आहे की अशा लोकांना तुम्ही ताबडतोब आवर घालावा. तुमचा पक्ष सुसंस्कृत पक्ष म्हणतात, तर ही संस्कृतीची भाषा नव्हे. आणि जो माणूस Bapu Biru आणि बापू बाळूमामाचं नाव घेऊन प्रत्येक भाषणात जो वापरतो, Bapu Biru यातलं काय येतं तुला, बाळूमामाचं काय येतं तुला? तर ह्या गोष्टी तुम्ही जर वापरायच्या असतील तर त्यांच्या पद्धतीने पावला पाऊल टाका. बाळूमामांनी काय केलं ते बघा, बापू बिरूंनी काय केलं समाजासाठी ते बघा, आणि तुम्ही समाजासाठी काय करताय हे सुद्धा तुम्ही जरा तपासून बघा. आम्हाला जास्त बोलायला लावू नका. आम्ही बोलतो, थोडकच बोलतो, पण कार्यक्रमच करतो. अरे जयंत पाटील म्हणजे तुला काय आलतू फालतू माणूस वाटला का?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नाही, त्या माणसाच्या नादाला लागून तुझी चड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही. आणि त्या कुत्र्याचं नाव घेऊन त्याला एवढा मोठा करणं, मी त्याला गोपीचंद सुद्धा म्हणू शकत नाही, कारण का तर तिची ती लायकीच नाही. त्या लायकीमध्ये त्यानं वागला नाही. आमच्या संपूर्ण धनगर समाजाला, महाराष्ट्रातल्या तालुक्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगर समाजाला त्यानं मालखानी घालायला लावायचे काम केलंय.